जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा कुणबी समाज भिवंडी अध्यक्ष संजय बेरे तसेच महिला मंडळ यांच्या संकल्पनेतून समाजातील सर्व महिलांसाठी श्रावण महिन्यातील खास मंगळागौरीचा पारंपरिक वेशभूषेत वेगवेगळ्या गाण्यांच्या माध्यमातून नृत्य सादर करण्यात आले यामध्ये लहान मुलींनीसुद्धा सहभाग घेऊन विविध गाण्यांवर सुंदर नृत्य सादरीकरण केले त्यातबरोबर शिवतांडव गाण्यावर योगक्रियाचे विविध आसने करून दाखवण्यात आली जेणेकरून योगाचा प्रचार प्रसार होऊन महिला वर्ग योगाच्या माध्यमातून निरोगी जीवन जगता येईल या कार्यक्रमामध्ये समाजातील सर्व महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते या कार्यक्रमाला निरीक्षक म्हणून जुंबा अकॅडमी वडके कोरिओग्राफर जज अभ्यास राजभोर मनीष पष्टे यांच्या निरीक्षणाखाली निकाल काढण्यात आला या कार्यक्रमाला उपाध्यक्ष अजय वरकुडे सेक्रेटरी दिलीप खाने खजिनदार अविनाश काटवले राजेश मुंडे या सर सर्व कार्यकारी मंडळ सदस्य महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रद्धा काटोले यांनी केले या कार्यक्रमाला सर्व महिला प्रेक्षकांनी आनंदगीत टाळेने स्फूर्त प्रतिसाद दिला तसेच आयोजकांनी खास महिलांसाठी मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल अध्यक्षसह सर, सर्व सदस्य व महिला मंडळाचे आभार व्यक्त केले अध्यक्ष संजय बरे यांनी सर्व महिलांना शब्द दिला की आपण असेच आम्हाला सहकार्य करा सात प्रतिसाद द्या आम्ही आपल्या समाजातील महिलांबरोबरच सर्व समाजातील महिलांना सोबत घेऊन महिलांसाठी याहून चांगले उपक्रम राबवू जेणेकरून महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव भेटेल महिला फक्त आपली नोकरी व्यवसाय चूल मूल आणि आपल्या संसारातील कामामधून थोडा वेळ काढून स्वतःच्या आनंदासाठी अशा वेगवेगळ्या उपक्रमात भाग घेऊन आनंदी उत्साही जीवन जगतील आणि हाच आनंद त्यांना निरोगी जीवनाकडे घेऊन जाईल सर्व महिलांचे केलेल्या सहभागाबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त केले तुमको हमको अनसंबोधित कर के बंद मत करना सुगड़ी दू सुगड़ी दू कहीं है तो वहीं है दू सुगड़ी दू सुगड़ी दू कहीं नहीं तो कहीं नहीं दू कहानी एक ज़ोरदारी से काम आज

मैत्रीचा रिश्ता समजा किंवा एक नात समजा की आपण प्रत्येक समाजाच्या महिलांनी इथे आमंत्रण केल्यावर त्यांनी त्या गोष्टीला चांगला प्रतिसाद दिला म्हणजे असं नाही की त्या समाजाचं आहे आपल्याला काय आहे असं नाही एक हिंदू सण आहे आणि आमचा मेन मोठी भाजप समाज जोडणीला हेच प्लॅटफॉर्म सादर करतोय की फक्त आपले जे सण आहेत ते कुठेतरी संपतायत फार संपुष्ट येतात की आता मंगळापूरचे कार्यक्रम फार क्वचित बघायला मिळतात कुठेतरी प्रत्येक ठिकाणी हे झाले पाहिजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या झाले चालू त्याचा आमचं दरवर्षी असतो फक्त महिलांचा असतो आपण पुढे पाऊल पुढे नेहमी कुठला पण कार्यक्रम असेल हिंदू संस्कृतीचा कार्यक्रम हा कुंभी समाज शहर हा सगळ्यांना घेऊन चालणार आणि सगळ्यांना घेऊन करणार कारण की त्याने आपली हिंदू संस्कृती जागृत राहील आपल्या मुलांना काहीतरी त्याचा मेसेज मिळेल कारण की आपण मुलांना जेव्हा इथे घेऊन येऊ तेव्हा त्यांना प्लॅटफॉर्म कळेल की आपला असं आहे की असे असं आपलं डान्स असतात किंवा असं संस्कृती असते की त्या कळेत तरच त्यांना माहीत पडेल इकडे आल्यावरच बाकी ते काय रील्स आणि या दुनियामध्ये तर फार मुलं हरून गेलेले असतात ते हे येण्याचं मेन मोटिव्ह तेच आहे की सगळ्या सण आपला जो असतो जो आपला शिवजयंतीच असतो जसं आपला गुढीपाडवा असतो जसं आम्ही सेल्फी पाणी ठेवण्याचा प्रयत्न करतो की सगळ्या महिलांनी तिकडे या मुलांनी या सगळ्या प्रकार म्हणजे मुलं जेंट्स कोणी पण या मी तुमच्याकडे पहिले आवाहन करेल की तुमच्या पण तुमच्या समाजामध्ये तुम्ही सांगा की आपण त्याला असं काहीतरी संयुक्त करू तर त्यामध्ये काहीतरी चांगलच घडेल आज आपल्या शहरामध्ये अशी जे सण चांगले जाते तो ते आपल्याला म्हणजे पुढे देतील त्यामुळे आपण आले त्याबद्दल सगळ्यांचे धर्म धन्यवाद आणि एवढा वेळ वेळत वेळ काढणं वेळत वेळ काढलं त्याबद्दल जगाची मी आभार आभार मानतो आणि पूर्ण

लहान मुलांना लेडीज ने तर आपलं पूर्ण याच्यामध्ये जीवन थापून पूर्ण प्रयत्न केला होता दिसत होत त्यांनी त्यांना कॉम्पिटिशन न करता एन्जॉय म्हणून केलं आणि सगळ्यांनी मिळून जे केलं आहे त्याच्याने कुठे ना कुठे तुमच्या आयुष्याला म्हणजे लाभच होणार आहे तरी एवढंच नव्हतं तर छोट्या तो मुलांनाही बघितलं की त्यांना त्यांच्या गोष्टी आत्तापासूनच करायला इथे भेटत आहेत ते दुसरं जर मोठ्या स्टेजवरती गेले तर तिकडे त्यांना भीती वाटेल पण हा एक घरगुती माहोल वाटतो त्याच्यामुळे त्यांच्यात जी गोष्ट दिसते आता की जसं गेलं आणि ती एक एवढा एवढा कॉम्फिडन्स जर त्यांच्यात भेटलं ते मुलं पॉसिबल झालंय त्यांना मुलं आणि सगळ्यांमुळे सगळ्यांना अगोदर तुम्हाला थँक्यू आणि खरंच खूप छान होतं सगळं अरेंजमेंट खूप छान होतं थँक्यू

वर्षा प्लॅनिंग आहे पुढच्या वर्षी नेक्स्ट टाइम म्हणजे कॉम्पिटिशन वगैरे न करता आणखी याच्यापेक्षा टेस्ट जेवढ्या लेडीज बसतात इथे त्यांना सर्वांना ऑपॉर्च्युनिटी मिळेल तर त्यांना म्हणजे करावंच लागेल जे ते पार्टिसिपेट करत आहेत त्यांना खूप तो चान्स भेटेल म्हणजे कॉम्पिटिशन न राहता हा एक इव्हेंट होईल मोठा कार्यक्रम करू तर एक मनामध्ये

I'm